नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री देवेंद्र फडणवीस यांचं भाषण काहीच मिनिटापूर्वी संपलं आणि त्या भाषणाचा अर्थ जर आपण आता बघायचं म्हटलं तर श्री राज ठाकरे आणि श्री उद्धव ठाकरे यांना पूर्णपणे त्यांनी अंगावरती घेतलेला आहे आणि महाराष्ट्रातली पुढची महानगरपालिकेची लढाई ही ठाकरे ब्रँड विरुद्ध असेल असं जे म्हणलं जात होतं, तर त्या ठाकरे ब्रँडला आपण कसा बँड वाजवला असं फडणवीस म्हणालेत. आणि त्यासोबतच श्री उद्धव ठाकरे हे कफनी चोर आहेत, म्हणजे कारण कोरोना काळामध्ये उद्धव ठाकरे यांनी जी कंत्राटं दिली त्याच्यावरून कथित भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावरती बरेच झालेले आहेत. त्या संदर्भामध्ये अनेक केसेस दाखल झालेल्या आहेत, अगदी ईडीपर्यंत प्रकरण जाईल की काय असं म्हणतात. पण आज देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी यांनी त्यांच्या विजयाचा जो संकल्प केला त्या संकल्पनेचे अनेक अर्थ आहेत आणि म्हणून मी म्हटलं की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही अनेक अर्थांनी चुरशीची, महत्त्वाची असणार आहे. आता बेस्ट निवडणुकीला खरोखरच ठाकरे बंधूंनी सिरियसली घेतलं नाही याचं मी विश्लेषण केलं. अर्थात तिथे ज्या सामंताकडे ती सगळी जबाबदारी होती त्यांच्यावरची असलेली नाराजी, त्यांनी ठरवून निवडलेले लोक आणि त्या निमित्तानं जी निवडणूक अत्यंत गांभीर्यानं घेणं आवश्यक होतं त्या निवडणुकीकडं झालेलं कमालीचं दुर्लक्ष, बेस्टमधलं खाजगीकरण, बेस्टमध्ये कामगारांना न मिळणारं बोनस आणि ग्रॅच्युटीच्या संदर्भातल्या सगळ्या त्यांच्या तक्रारी आणि सोबतच आधीच्या कामगार चळवळीचं जे अस्तित्व राव यांच्या कुटुंबियांचं होतं त्या अस्तित्वाच्या जोरावरती खरोखर मुंबई महानगरपालिकेच्या बेस्ट उपक्रमाअंतर्गत झालेल्या पतसंस्था असेल छोटी, पण सभासद काही कमी नव्हते, 25-1 हजार सभासद होते. त्या निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँडचा बँड वाजला, ही वस्तुस्थिती आहे. कारण त्या दोघा बंधूंच्या एकत्रित येण्याची माध्यमामध्ये खूप चर्चा झाली आणि मला त्याच्यात काही वावगं नाही वाटत, ती योग्य चर्चा होती. कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्रित येणार येणार येणार, राजनी टाळी हात पुढं केला टाळी देण्यासाठी, मग उद्धवनी नाकारला, मग कधी उद्धवनी काहीतरी बोललं वगैरे. तर ह्या पार्श्वभूमीवरती जी पहिली बेस्टची निवडणूक झाली त्याकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं होतं, बघितलं गेलं नाही आणि म्हणून त्या कॉन्टेक्स्टमध्ये म्हणाल तर तो बँड वाजला आहे हे खरं आहे. पण फडणवीसांनी जे सांगितलं त्यातली एक गोष्ट मात्र अर्धसत्य आहे. अर्धसत्य काय हे खरं आहे की मुंबई महानगरपालिकेच्या 2017च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं 82 आणि शिवसेनेनं 84 जागा जिंकल्या होत्या, किंवा उलटं असेल कदाचित, पण 2चा फरक होता. आणि ते मित्रत्वाच्या नात्याने आम्ही त्यांना महापौरपद दिलं हे अर्धसत्य आहे. अर्धसत्य काय, तर तेव्हा आशिष शेलार हे मुंबई भाजपचे अध्यक्ष होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली ती निवडणूक लढली गेली होती. आणि हेही खरं आहे की श्री उद्धव ठाकरे यांचा पक्ष सत्तेमध्ये राहून विरोधी पक्षाची भूमिका बजावत होता.
तुम्हाला दिवाकर रावते आठवत असतील, ते तर खिशामध्ये राजीनामा घेऊन फिरत होते. आत्ताचे त्यांचे सहकारी म्हणजे एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवली निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आपल्याला फडणवीस कसा त्रास देतात हे महाराष्ट्राला सांगितलं होतं. अगदी त्यांचा स्वर असा गदगदलेला होता. त्यामुळं भारतीय जनता पार्टी म्हणाल तर त्यावेळेला मुंबई महानगरपालिकेमध्ये निश्चितपणे महापौरपद खेचून घेऊ शकली असती, पण त्याचा परिणाम युती तुटली असती. जी 2017ला 25 वर्षानंतर पहिल्यांदा युती मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुटली, तशी ते 2014लाच तुटली होती विधानसभा निवडणुकीच्या वेळेला, कारण उद्धव ठाकरे आणि भाजप स्वतंत्र लढली. मग 6 महिने एकनाथ शिंदे हे विरोधी पक्षात आहेत का सत्तेत आहेत हे त्यावेळेला कळत नव्हतं. पण 2014ला पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीची युती तुटल्यानंतर तुळजापूर इथं उद्धव ठाकरे यांनी आत्ता ते शहांना ज्या पद्धतीची टीका करतात की अफजल खानाची फौज आली वगैरे, त्यावेळेला ते वक्तव्य केलं होतं की दिल्लीवरून शहांच्या फौजा येतील, शहा म्हणजे आदिल शहा वगैरे त्या कॉन्टेक्स्टमध्ये. हे सांगायचं कारण असं की तेव्हा मुंबई भाजप अंतर्गत जो संघर्ष सुरू होता आणि विरोधी पक्षामध्ये राहून शिवसेनेनं आणखी डोकेदुखी वाढवली असती म्हणून भाजपनं महापौरपद दिलं. खरी वस्तुस्थिती ही आहे. पण आज फडणवीस काय म्हणाले तर मुंबई महानगरपालिकेचं महापौरपद आम्ही तेव्हा भाजपला दिलं, भाजपनं शिवसेनेला दिलं आणि नंतर मात्र मला अच्छा सिला दिया तूने असं ते म्हणायची वेळ आली. आता राजकारणामध्ये अशा गोष्टी होत असतात आणि भारतीय जनता पार्टी सारखा राजकीय पक्ष हा कोणत्या इतर पक्षावरती दानधर्म करेल का, असं जर तुम्ही 2014 पासून आतापर्यंत केंद्रीय नेतृत्वाचं त्यांचं राजकारण बघितलं तर ती शक्यता मला फार कमी वाटते. अपवाद बिहारचा, कारण बिहारमध्ये नितीश कुमार यांचा कुर्मी जो जात समूह आहे त्याला न विचारता 3%च आहे ते संख्येने, पण नितीश कुमारांच्या राजकारणातलं कसं असं की गेली 15 वर्ष ते बिहारचे मुख्यमंत्री बनून राहिलेले आहेत, त्याचं कारण त्यांच्या कुर्मी जातीचं असलेलं तिथं प्राबल्य. आता ह्या कॉन्टेक्स्टमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची प्रचंड रणधुमाळी उठणार आहे आणि ठाकरे बंधू विरुद्ध भाजप आणि त्यातल्या त्यात फडणवीस हेच टार्गेट असणार आहेत. फडणवीसांनी मधल्या काळामध्ये राज ठाकरे यांच्याबरोबरचा सौहार्द वाढवण्याचा प्रयत्न केला. ते जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा असं म्हणाले की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जी बिघडली आहे ती आता दुरुस्त झाली पाहिजे, झालं गेलं विसरून जा वगैरे. पण नंतर बहुधा असं दिसत आहे की संजय राऊत ज्या पद्धतीनं आणि ज्या आक्षेपार्ह भाषेमध्ये रोज उठून टीका करतायत, which is बरोबर नाहीये त्यांच्या एकूण प्रतिमेला, पण ठीक आहे. तर त्याला प्रत्युत्तर म्हणून त्यांनी आता आपल्याही भात्यातले भाजपने एक एक बाण काढायला सुरुवात केली आहे. आणि राज ठाकरे यांच्याबरोबर उद्धव ठाकरे यांचा जो ते तर काय कौटुंबिक नातेसंबंध आहे, ते चुलत भाऊ पण आहेत आणि मावस भाऊ पण आहेत, तर त्यांचं जे काही प्रेम वाढतं आहे. 2-3 वेळेला आता उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या घरी गेलेत आणि जवळपास ठाकरे बंधू एकत्रितपणे निवडणूक लढणार हे आता स्पष्ट आहे. आणि अशा वेळेला आता फडणवीसांनी वाट बघून वाट बघून एक मोठा बिगुल हा ठाकरे बंधूंच्या विरोधामध्ये वाजवलाय. अडचण एवढीच आहे की मुंबईमध्ये अर्थात बाळासाहेब ठाकरे तेव्हा होते आणि आजही तो संदर्भ त्यांनी दिला की ठाकरे बंधूंचा काय ब्रँड आहे का, बाळासाहेब ठाकरेंचा तो ब्रँड आहे. आणि आत्ताची शिवसेना कोणाची आहे बघा, आत्ताची शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे. 100 रुपये मी तुम्हाला बक्षिसी देतो जर ह्यांच्या गेल्या 10 भाषणामध्ये मुंबईच्या विकासाबद्दल ते काही बोलले असतील तर काही प्रमाणामध्ये त्याच्यात तथ्य आहे. त्यात फक्त राज ठाकरे यांचा अपवाद. राज ठाकरे हे व्हॅलिड मुद्द्यावरती सरकारला घेरतात, पण हिंदी भाषेच्या सक्तीवरून जे काही घडलंय त्याच्यात राज्य सरकारला माघार घ्यावी लागली, त्याचं all credit goes to Raj Thackeray, no doubt. आणि त्यामुळं उद्धव ठाकरे यांचं जे भाषण आहे त्याच्यामध्ये विकासाचा लवलेश नसतो हे खरंच आहे. ते जे काही बोलतात ते एकतर टीका टिप्पणी हेटाळणी अशा स्वरूपामध्ये अधिक असतं किंवा टोमणे जास्त असतात. त्याच्या पुढे जाऊन महाराष्ट्राचं राजकारण आता स्थिरावलेलं आहे. तर अशा कॉन्टेक्स्टमध्ये ते असं म्हणाले देवेंद्र फडणवीस की जर त्यांनी विकासाची गोष्ट केली असेल तर मी तुम्हाला 100 रुपयाची बक्षिसी देतो. हा खूप जाणीवपूर्वक भाजपनं आपला ठरवलेला अजेंडा. एक target number 1 Thackeray brand, number 2 ह्या सगळ्या मुद्द्यावरती कोविड काळामध्ये झालेला जो भ्रष्टाचाराचा आरोप आहे ते, नंबर 3 विकास यांना बोलायचा नाही असं सांगणं. आणि ह्या वेळेला फक्त एक गोष्ट आहे जी मुंबईत कायम ठाकरे बंधूच्या बाजूने जाते आणि ती म्हणजे मुंबईतला जो मराठी मनुष्य आहे तो ठाकरे बंधूंच्या म्हणजे ठाकरे ब्रँडच्या बाजूला जातो. पुन्हा एकदा डिस्क्लेमर, हे ते बाळासाहेब असताना घडलेली गोष्ट आहे. पण तरी सुद्धा आज मुंबईतल्या मराठी माणसांना काय वाटतं ह्याची चुणूक ही काही बेस्टच्या निवडणुकीवर होऊ शकत नाही. बेस्टची पतसंस्थेची निवडणूक आहे ती सिरियस घेतली नाही, गांभीर्याने घेतली नाही, हे तर मी तुम्हाला सांगितलं. मला इथे एक गोष्ट आठवते आणि ती आहे पृथ्वीराज चव्हाण यांची. पृथ्वीराज चव्हाण यांनी निवडणुकीच्या एका टप्प्यावरती बाळासाहेबाबद्दल आणि शिवसेनेबद्दल एक असं वक्तव्य केलं की त्यामुळं मराठी मनुष्य पेटून उठला आणि त्यांनी काँग्रेसची सत्ता असताना पुन्हा एकदा शिवसेनेकडं मुंबई महानगरपालिकेचा कारभार दिला. तर हा जो सेंटिमेंट आहे हा सेंटिमेंट खरोखरच ठाकरे बंधूंच्या बाजूने जातो का? नाही म्हटलं तरी आजही उद्धव ठाकरे यांच्या मागं जसा एक शिवसेनेचा मतदार आहे तसंच राज ठाकरे यांच्या मागे कमी असेल, 1.5-2% असेल, पण एक स्वतःचा मतदार आहे. ह्या कॉन्टेक्स्टमध्ये ही निवडणूक महाराष्ट्रातली अत्यंत चुरशीची होणार आहे. त्यातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या एलिमेंट्सवरती आपलं बारकाईनं लक्ष असणार आहे, कारण महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधीची ही जी मिनी विधानसभा आहे त्या मिनी विधानसभेमध्ये अनेक राजकीय नेत्याचं भवितव्य हे निश्चित होणार आहे की महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेनं जाईल, खास करून ठाकरे ब्रँडचं. थांबूया आपण इथे. आपला प्रयत्न आहे की जे घडतंय, जसं घडतंय ते किती सत्याच्या जवळ जाणार आहे, त्यातले मधले अर्थ काय आहेत ते सोप्या मराठी भाषेमध्ये तुमच्याबरोबर समजून घ्यायचं. आणि मला आनंद आहे की तुम्ही ते लाखोच्या संख्येनं बघत आहात. Thank you so much.